सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते केला आहे. मंगल कलशातल्या साहित्याचं काय त्याबद्दल थोडंसं. कलशातलं पाणी जेव्हा तुम्ही बदलता तेव्हा ते पाणी तुळशी सोडून इतर झाडांना टाकू शकता. कलशातलं पाणी रोज बदला किंवा रोज वेळ मिळत नसेल तर मंगळवार शुक्रवार तुम्ही मंगल कलशातलं पाणी बदलू शकता. नारळ खराब झाला तर तो तुम्ही बदलू शकता. नारळ चांगला असेल तर बदलण्याची गरज नाही आणि जर नारळ बदलायचा असला तर तो तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता. डिशमधले तांदूळ पौर्णिमेला बदलावे. आधीचे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना खाऊ घाला. कलशातली पानं खराब झाल्यास लगेच बदलावे. नारळाला तडा गेला तर तुम्ही लगेच नारळ बदलू शकता. झालेले नारळ निर्माल्यमध्ये टाकावं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.